ओळखतो. महाराष्ट्रात त्यांना महाराष्ट्र उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान म्हणून आपण या नावाने आपण या योजनेला ओळखत असतो. तर ही योजना जी आहे ती गरिबी निर्मूलनासाठी कार्य करत असते. याच्यात विशेषतः त्याचे लक्ष गट जे आहे त्याच्यामध्ये महिला आपल्या योजना आणि महिलांना मार्गदर्शन करावं.
सर्वांना नमस्कार. आदरणीय भाऊ, आदरणीय शिव मॅडम, आदरणीय लोखंडे सर आणि आदरणीय प्रताप भाऊ, तसेच सर्व व्यासपीठ आणि या ठिकाणी उपस्थित सर्व आमच्या महिला भगिनी.
भाऊ, काय सांगणार, आज या ठिकाणी महिलांना कर्ज वाटप या ठिकाणी करण्यात आलेले आहे?
नाही, महिला ह्या बचत गटांचं जे प्रभाग समिती असते जिल्हा परिषद गटावाईज, तर त्यांनी ऑलरेडी आठ कोटी शहाऐंशी लाख रुपये कर्ज घेतलं होतं, तेवढीच परतफेड करण्यात आलेली आहे. त्यामुळे त्यांना कर्ज वाटप करणं हे प्राथमिकता बँकेची आहेच, पण ती कर्जामध्ये वाढ होणे, त्यांचा व्यवसाय वाढवणे या माध्यमातून ही वार्षिक सभा होत असते. ती वार्षिक सभा आज मोठ्या उत्साहामध्ये साजरी झालेली आहे. महिला सक्षमीकरण हे उमेद माध्यमातून किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून त्या वेगळ्या वेगळ्या स्कीम आहेत त्या महिलांपर्यंत पोहोचवाव्या, स्वतःचा उद्योग तिने करावा, चार महिलेला तिने रोजगार द्यावा, हाच उद्देश आमचा या मतदारसंघामध्ये आहे. त्या पद्धतीने आपण पाहिलं असेल की जवळपास पंधराशे ते सतराशे महिला आज या गटामधल्या उपस्थित होत्या.
भाऊ, या ठिकाणी आपण भाषणामध्ये भावूक झाल्याचं बघायला मिळालं, ज्याला बहीण असते तो काय काय सांगाल?
साहजिक आहे, शेवटी बहीण ही आईची भूमिका बजावते, बहीण ही मित्राची भूमिका बजावते, बहीण ही मार्गदर्शकाची भूमिका निभावते आणि बहीण जेव्हा अडचणीत असतो तेव्हा सगळ्यात पुढे धावत येते. त्यामुळे ज्याला बहीण आहे त्याला या गोष्टी सांगण्याची गरज नाही.